श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 420. जोगी वेशात क्रीडा. सर्वज्ञांना सकाळचा पूजावसर झाल्यानंतर सर्वज्ञ महालक्ष्मीच्या देवळाकडे फिरायला गेले. देवळाच्या सभा मंडपात सर्वज्ञ बसले. तेथे जोगीचा सदरा, काठी, जेवण्याचे मातीचे भांडे पाहिले. मग सर्वज्ञांनी आपले कपडे काढून ठेवले आणि त्या जोगीचा सदरा घातला. श्रीमुखाला विभूती लावली. हातात काठी व भांडे घेतले आणि सर्वज्ञ उभे राहिले. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, ह्या जोगी मार्गाचे साधू पूर्वी अशा शब्दाचा उच्चार करून भिक्षा मागत होते. कर धरीत कप्पर भिक्षा पात्र, भिक्षा मागण्यासाठी हातात मातीचे भांडे, भस्म विधुळीत विलसित गात्र, भस्म लावलेले सर्व अवयव, नित्य चढचित्त मंद मंद मनसो विगळीत परमानंद परमानंदम मन भुली रे मन भुली रे. नेहमी चंचल राहणाऱ्या चित्ताचे नियमन करून शांत मनाने परमानंद परमानंद म्हण म्हण रे म्हण रे म्हणा विसरू नकोस, असे म्हणून सर्वज्ञ ध्यानस्थ बसणार. तेवढ्यात बाईसा भिवू लागली. बाईसाने म्हटले, बाबा, ते कपडे काढून टाका. मग सर्वज्ञांनी ते कपडे काढले, आपली वस्त्रे परिधान केली. नंतर सर्वज्ञ मठाकडे परत गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.